नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. हरियाणात धान आणि मध्य प्रदेशमध्ये सोयाबीन खरेदीची तारीख बदलली. पीक विम्याच्या मुद्द्यावर लोकप्रतिनिधीच्या तक्रारी. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत पडसाद उमटले. राज्यात तीन दिवस पावसाचा जोर कायम राहणार. विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज. नाशिक जिल्ह्यासाठी येलो आणि रेड अलर्ट. मुंबई वेधशाळेचा इशारा. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरवला. जालन्यामधील कुंभार पिंपळगावसह परिसरात जोरदार पाऊस. नगर जिल्ह्यात दोन दिवस जोरदार पावसाचा अंदाज. खरीपातील पिकांच्या काढणीला पावसाचा अडथळा. कृषीत नॅनो युरिया आणि कृषी ड्रोनच्या वापरामुळे क्रांती होते, केंद्रीय मंत्री जोशी. हरियाणा निवडणुकीच्या तोंडावर शिवराज सिंग चौहान यांनी घेतली शेतकऱ्यांची भेट, विविध मुद्द्यावर चर्चा. केंद्राकडून घाऊक बाजारात बफर स्टॉकमधून कांदा विक्री वाढवली, परदेशातही कांद्याला मागणी. प्रोत्साहन अनुदानापासून बावीस हजार शेतकरी वंचित. जळगाव जिल्ह्यातील मंगरुळ सुकी अबोडा धरणामुळे केळीपट्ट्याला यंदाही दिलासा. तांत्रिक अडचणीमुळे पशुगणना लांबणीवर. खानदेशात उडीद मूग मळणीत पावसाने अडथळे. कांदा सत्तरीत तर बटाटा चाळीशीत. कोल्हापूरच्या आठवडी बाजारात पालेभाज्यांची रेलचेल. राकेश टिकैत सोयाबीन आंदोलनात सहभागी, म्हणाले शेतकऱ्यांच्या जमिनी आणि भविष्य वाचवण्यासाठी हा संघर्ष. ऊस गाळप हंगामाची तारीख ठरली, पण ऊस उत्पादकांच्या समस्याचं काय? गाईचे दूध अनुदानात दोन रुपयांची वाढ. राज्याचा ऊस गळीत हंगामास पंधरा नोव्हेंबरपासून प्रारंभ. पुण्यात दुपारीच मुसळधारा, कोकण मराठवाड्यातही पावसाचा जोर, फळबागा आणि पिकांचं नुकसान. सांगली येथे लोकल सोयाबीनला कमीत कमी चार हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त पाच हजार दोनशे रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.